अहमदाबाद लंडन जाणारा विमानमधील दोनशे बेचाळीस प्रवाशांचा अखेर मृत्यू. यामध्ये अकरा मुलं, दोन लहान मुलं असा एकूण दोनशे बेचाळीस प्रवाशांच्या मृत्यूची माहिती मिळताच पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा गुजरात रवाना. A L one seventy one विमानाच्या दुर्घटनेत पायलटने मंडे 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 असा मेसेज पाठवला होता. त्याचा अर्थ संबंधित विमान प्रशासनाने द्यावा. तसेच दोनशे बेचाळीस पुरुषांमध्ये त्रेपन्न प्रवासी लंडन येथील होते, सात उदीर, एक नेपाळी. या घटनेमुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी देखील या घटनेच्या माहिती घेऊन त्या ठिकाणी जे जे मदत करता येईल ते केली जाईल. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी देखील या घटनेचा दुःख व्यक्त केलं. उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख यांनी देखील या घटनेचा शोक व्यक्त केला असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांनी, सुप्रियाताई सुळे यांनी मृतांच्या नातेवाईकांना जे जे मदत करता येईल ती केली जाईल. आज या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात देशातील नागरिकांमध्ये दुःखाचा डोंगर दिसत आहे. तसेच दिल्ली अहमदाबाद लंडन या विमानाचा प्रवास होता. त्या विमानाची सातशे फुटून विमान खाली कोसळलं. पाच वैद्यकीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. वसतिगृहातील अनेक विद्यार्थी जखमी झाले. अहमदाबाद विमानतळावरील एअर इंडियाकडून आपत्ती कारण नंबर व अहमदाबाद पोलीस प्रशासनाची दुर्घटनाग्रस्त विमानातील कोणीही वाचू शकले नाही. हॅपी न्यूज एजन्सी माहिती अखेर खरी ठरली. यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांनी शोक व्यक्त केलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.